जय जवान जय किसान मित्रांनो. मित्रांनो, वनरक्षकची भरतीची ॲड लगेच येणार आहे. थोड्या दिवसात तुम्हाला ॲड बघायला मिळून जाईल आणि ॲडचं ऐकून भरपूर मुलं तयारीला लागले असेल किंवा पहिलेही तयारी करत असेल, परंतु जी चुकी मी केली आहे तुम्ही ती करू नका. जसं की मी ती चुकी केली नसती तर आज SSCGDच्या जागी आपल्या महाराष्ट्रातच vanrakshak म्हणजे नोकरी करत असतो. मित्र, आपण काय करतो, आता भरपूर मुलं आहे रोज ग्राउंडला चालू झाले असेल, 5 किलोमीटर पळणं, 7 किलोमीटर पळणं, रोज ग्राउंडवर घाम गाळत असेल. परंतु सर्वात मोठी चुकी ही आहे की 99% चान्सेस आहे मित्रांनो, की जसं की तुम्हाला आता ॲड आल्यानंतर कळूनच जाईल की अगोदर पेपर होणार आहे, अगोदर पेपर होणार आहे. तुमची रनिंग काय कामीची जर तुम्ही पेपरला बसले नाही तर. त्यामुळे तुम्ही स्वतःला ओळखणं शिका, पहिला अभ्यास करा, चांगल्या प्रकारे मार्क्स घ्या, तेव्हा जा. मी मागलच्या मेरिटचं ॲनालायसिस केलं. मी जसं की एका मार्क्सनं कटलेलो आहे मागलच्या वेळेस vanrakshakमध्ये, कारण की मी पेपरमध्ये मार्क कमी घेतले होते, रनिंग खूप केली होती, खूप केली होती, पण पेपरमध्ये कमी मार्क्स घेतले होते. ठीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मागलच्या मेरिटमध्ये बघा तुम्ही 40, 50, 60 मार्क घेऊन मुलं गेलेले आणि त्यांना रनिंग येत नव्हती, कारण की सर्व MPSCची मुलं होते. त्यांनी पेपरमध्ये चांगले मार्क घेतले, परंतु ते ग्राउंडमध्ये मार्क घेऊ शकले नाही. आणि तुम्ही तेच करणार आहे. तुम्ही काय करणार आहे आता की पेपरमध्ये कमी मार्क्स घेणार आहे, पेपरमध्ये कमी मार्क्स घेणार आहे, ग्राउंडमध्ये जास्त मार्क्स घेताल. तसं नाही मित्रांनो, दोन्ही इक्वल ठेवा. MPSCच्या मुलांना जर बीट करणं आहे तुम्हाला, MPSCच्या मुलांना मागं पाडणं आहे, तर तुम्ही ग्राउंड प्लस पेपर दोन्हीमध्ये मार्क घ्या. तुम्ही ग्राउंडमध्ये जादा मार्क घेणार आहे, परंतु पेपरमध्ये थोडे कमी बी नसले तर चालेल. तुम्ही तिथे MPSCच्या मुलांना बीट करसाल, कारण की त्यांना पळणं जमत नाही.